सध्या आपल्या जतमध्ये नगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहे.
बरं.
सध्या जोर कोणाचा आहे?
भाजप.
भाजपचाच का?
होय, कारण भाजपनं कामं केलं ना.
काय काय कामं केली?
भरपूर कामं झाले. आता 24 तास पाण्याचं झाले.
हां.
सगळ्या आता सोयी सगळ्याच चालू झाल्या.
ज्या वेळेला आपले आमदार गोपीचंद पडळकर निवडून आले, त्यांनी या विभागात काय काय कामं केली?
कुठल्या म्हणजे?
आपल्या जत शहरामध्ये.
भरपूर कामं झाले त्यांच्यावर. आमच्या इथं हे झालं आहे मंजूर, ऑटो ऑफिसचं आहे ना, इथंच पुढे गेले एक नंबर वार्डातच मंजूर झाला आहे 10 एकरमध्ये.
हां. तुमच्या वार्डातून उमेदवार कोण कोण आहे?
भाजपकडलं का?
तर कुठली पण
उमेदवार तिन्ही पक्षाचे लागले.
दोन्ही पक्षाला लागले.
हो.
मग तुमचं मतदान कुठल्या पक्षाला असेल?
माझं भाजपला.
भाजपला.
बीजेपीला मतदान याच्यामुळे करणार आहे, त्यांनी देशाचा विकास केले. प्रधानमंत्री साहेब बीजेपीसाठी लई केले. राम मंदिर बांधले त्यांनी, देशासाठी चांगलं केले आणि मराठ्यासाठी चांगलं केले आणि त्यांच्यासारखं येणार नाही कुणाला. आणि
वॉर्ड क्रमांक 1 आहे. इथं म्हणजे दोन्ही मतदानाचं चरस आहे. एक राष्ट्रवादीचा आहे आणि एक BJPचा आहे.
सध्या तुम्हाला तुमचं मतदान कुठल्या पक्षाला पडणार?
इकडं BJPला.
BJPलाच का?
म्हणजे लोकांचा विकास वगैरे चालू आहे ना, जे भारतात चालू आहे ते त्यांनाच आहे.
हां.